आष्टा येथून अवैध जनावर वाहतूक करणारा छोटा हत्ती वाहन मिशन चौक गोरक्षक समितीने पकडला. मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. आष्टा येथून अवैध जनावर वाहतूक करणारा छोटा हत्ती वाहन मिशन चौक येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि गोरक्षक समितीने पकडला. आज आष्टा येथून छोटा हत्ती वाहन येत असताना शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि गोरक्षक समितीचे सदस्य यांना छोटा हत्ती वाहन यामध्ये काहीतरी गडबड असल्याचे दिसून आले. त्यांनी या गाडीचा पाठलाग केला आणि मिरजेतील मिशन चौक येथे हा छोटा हत्ती वाहन पकडून त्यामध्ये बघितले असता त्यामध्ये जर्शी गाईची सात पिल्ले, म्हैशीची सहा रेडकू आढळून आले. वाहनचालक हा फरारी झाला असून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या सदस्यांनी सरळ वाहन हे मिरज शहर पोलीस ठाण्यात घेऊन आले. त्यानंतर मिरज शहर पोलिसांनी चालकावर गुन्हा दाखल केला आहे.
चार वाजण्याच्या सुमारास SANGLI मिरज रोडवरून येत असताना एक छोटा हत्ती संशयास्पदरित्या जाताना आम्हाला दिसली. त्या गाडीतून एक वासरू तोंड काढून बाहेर बघत होतं. आम्हाला काय वाटलं की गाय वासरू कुठं चाललं असेल शेतकऱ्याचं. मात्र ती गाडी फास्ट चालली होती. आम्हाला संशय आल्यानंतर आम्ही गाडी अडवायचा प्रयत्न केला. गाडी ती काय थांबली नाही. आम्ही गांधी चौकापर्यंत त्याचा पाठलाग केला असता गाडी आडव्या घातल्यानंतर गाडी थांबली. पाठीमागं काय आहे बघतोय तर गाडीमध्ये एक साधारण एक बारा ते पंधरा गाईची वासरं ही भुकेलेल्या अवस्थेत, तडपडणाऱ्या अवस्थेत आम्हाला दिसली. प्रत्येक वासराच्या तोंडाला चिकटपट्ट्या बांधलेल्या होत्या आणि गाडीचा ड्रायव्हर हा आम्ही बघेपर्यंत निघून गेला, मात्र गाडी तसाच टाकून तो पळून गेलेला आहे. आणि श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान गोरक्षा समितीच्या वतीनं आम्ही आत्ता फिर्याद दाखल केलेली आहे आणि पोलीस ॲनिमल क्रुॲलिटी ॲक्टप्रमाणे कारवाई करत आहेत.
Bureau report, S B N Marathi, Ashta.